तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण त्यांचं माहे जून दोन हजार पंचवीसचं मानधन अदा करण्याबाबत जी आर आलेला आहे. तर या जी आरमधून आपण मानधन अदा करण्याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता मानधन अदा करण्याविषयीचा माहिती देणारा हा जी आर आहे आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. आणि त्यानंतर या जी आरची दिनांक तुम्ही पाहू शकता चोवीस जून दोन हजार पंचवीस अशा प्रकारे येथे आहे. त्यानंतर येथे आहे शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या महिन्याचं जे मानधन आहे आणि ते त्यासाठी निधी किती आहे त्याविषयीची माहिती. तर सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये दोनशे अठरा कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत त्यांना माहे जून दोन हजार पंचवीसचं जे मानधन आहे ते आता मिळणार आहे आणि त्याकरिता दोनशे अठरा कोटी एवढा निधी हा आयुक्त व एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेला आहे. त्यानंतर येथे विवरणपत्र दिलेलं आहे. या विवरणपत्रामध्ये जो सध्या वितरित करण्यात येत असलेला निधी आहे त्यामध्ये पोषण आहार, पोषक अन्न व पेय, त्यानंतर विशेष पोषण आहार, एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा, त्याचबरोबर एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा, अंगणवाडी सेवा अतिरिक्त हिस्सा अशा प्रकारचा खर्च याच्यात दर्शवण्यात आलेला आहे. त्यामध्ये सध्या करण्यात येत असलेला खर्च यामध्ये एकूण दोनशे अठरा कोटी इतका निधी हा वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्यामुळे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना आता त्याचं जे माहे जून दोन हजार पंचवीसचं जे मानधन आहे ते आता वितरित करण्यात येणार आहे आणि त्याविषयीचा माहिती देणारा हा जी आर होता. तर ही होती माहिती मानधन अदा करण्याविषयीची.